नमस्कार, आज आपण कोबीचे धपाटे बनवणार आहे. चला तर मग साहित्य बघूया. हा घेतलेला आहे कोबी, आपण ह्याला खिसून घ्यायचा बारीक खिसणीने. चला तर मग आपण खिसू. आता आपला को कोबी खिसून झाला या. मिरच्या घेतल्या ते एवढ्या, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकताय. मी घेतल्या ते एवढ्या. लसूण घेतलाय दहा बारा पाकळ्या आणि ही कोथिंबीर कापून घेतली. आता कोथिंबीर आपण ह्यात अशीच टाकू, बारीक नको करायला. जिरं टाकायचं दोन चमचे, दोन चमचे जिरं टाकले. आता आपण ह्यात थोडं मीठ टाकून घेऊ चवीनुसार, परत लागलं तर त्यात टाकू मग. आता हे आपण बारीक करून घेऊ. आता आपण हे बारीक करून घेतलंय, अगं असं बारीक करून घेतलंय. ज्वारीचं पीठ आहे, दोन वाटे ज्वारीचं पीठ टाकायचं, दोन वाटे ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी बेसन आणि हे तीळ घेतल्यात बघा, तीळ टाकायचं म्हणजे छान लागतंय. हळद टाकायची अर्धा चमचा, कोथिंबीर टाकायची. कोबीला पाणी असतं जास्त, त्याच्यामुळे पाणी अजिबात वतायचं नाही. कोबीच्या पाण्यातच असं मळून घ्यायचं चांगलं. पाण्याचा एक थेंब सुद्धा टाकला नाही, त्या कोबीच्या पाण्यातच मळून घेतलंय बघा. हो कसं मळलंय छान. पांढरा कॉटनचा रुमाल घ्यायचा. आता ही ओला करून घेतलेला आहे मी. आता ही ह्याच्यावर थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि ओला करून असा अशी बोटाने छान पातळ असे करून घ्यायचे बघा. थोडं असं तेल लावून घ्यायचं आणि अशी बोळ पाडून घ्यायची चार पाच.
असं अलगद कापड काढून घ्यायचं बघा, ते बरोबर निघतंय कापड. असं कडाने तेल सोडायचं, त्या ही बोळ पाडलेली त्यात तेल सोडायचं. वरनं टाकायचं. बघा केव्हा कसं झालं. आता भाजले बघा, आता काढून घेऊ आपण.